नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक अकरा, वीरभद्र नृसिंह संवाद. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, देव आणि ऋषी आपापल्या स्थानी गेल्यावर भगवान शंकर नृसिंहाचा क्रोध कसा शांत करायचा यावर विचार करू लागले. त्यांनी वीरभद्राचे स्मरण केले तेव्हा अतिउग्र स्वरूपाचा, तीन नेत्र असलेला, मस्तकी जटामुकुट धारण केलेला, प्रलयाग्नी समान तेजस्वी, विक्राळ दाढांचा, दाढी मिशा असलेला, कृष्णवर्णाचा साक्षात रुद्र स्वरूप असा वीरभद्र आपल्या हुंकाराने दशदिशा दणाणून टाकत आणि मोठ्याने अट्टहास करत आपल्या महापराक्रमी गणांसह तेथे उपस्थित झाला. त्याने शिवजींना आदराने नमस्कार केला व म्हणाला, स्वामी, मला कशासाठी बोलवलेत? शिवजी म्हणाले, वीरभद्रा, नृसिंहाच्या कृपा क्रोधाग्नीमुळे देवांना मोठे भय उत्पन्न झाले आहे. त्यांना शांत कर. आधी सामोपचाराने काम होते का बघ. ते ऐकलेच नाही तर तुझे भैरव रूप दाखव. शिवजींच्या आदेशानुसार वीरभद्र शांत स्वरूप धारण करून वेगाने नृसिंहांपाशी गेला व म्हणाला, माधव, तुम्ही जगाला सुखी करण्यासाठी हा अवतार धारण केला आहे. तुम्ही लोकांच्या कल्याणासाठी आजपर्यंत अनेक अवतार घेतले आहेत व पुढेही घेणार आहात. मत्स्यावतारात तुम्ही तुम स्वतःच्या शेपटीला नाव बांधून मनूला प्रलय सागरातून फिरवलेत, त्याचे रक्षण केले. कूर्म अवतार घेऊन सर्वांचे पालन केले. वराह अवतार घेऊन पृथ्वीचा उद्धार केला. आता नृसिंह रूप धारण करून हिरण्यकशिपूचा वध केलात. पुढे वामन अवतार घेऊन तुम्ही बळीला बंधनात टाकणार आहात. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा या जगात दुःख उत्पन्न होते तेव्हा तेव्हा तुम्ही अवतार घेऊन त्या दुःखाचे निवारण करता. हे श्रीहरी, तुम्ही महान शिवभक्त आहात. तुम्ही वेदांना प्रतिष्ठा मिळवून दिलीत, कल्याणमय अशा धर्ममार्गाची स्थापना केलीत. या संपूर्ण विश्वात तुमच्यासारखा व तुमच्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. तुम्ही नरसिंह रूपाने प्रकट होऊन हिरण्यकश्यपूचा वध केलात. त्यामुळे तुम्ही प्रल्हादाचे रक्षण आणि विश्वात शांती प्रस्थापित करणे आदी अवतार उद्दिष्टे साध्य झाली आहेत. आता कृपा करून हा घोर अवतार लीन करा. ते ऐकून नरसिंह अधिकच संतापले. ते दात ओठ खाऊन म्हणाले, वीरभद्रा, मला शहाणपणा शिकवू नकोस. जेथून आला आहेस तेथे मुकाट्याने परत जा. मी चराचराचा संहार करणारा आहे. माझा संहार होऊ शकत नाही. सर्वत्र माझेच शासन आहे. माझ्यावर सत्ता गाजवणारा दुसरा कोणीही नाही. मी सर्व शक्तींना प्रवृत्त करणारा आणि त्यांना विलीन करणारा आहे.
माझ्या प्रभावामुळेच हे विश्व निर्भय होते. या जगात जे जे बल, पराक्रम, तेज आणि बुद्धी यांनी समृद्ध आहे ते सर्व माझेच विभूतिमत्व आहे. परमार्थाने जाणून घेण्यास योग्य असा मीच एकमात्र आहे. सर्व देव माझ्याच अंगाने उत्पन्न झालेले आहेत. माझ्यामुळेच ते सामर्थ्य संपन्न व ऐश्वर्यवान आहेत. माझ्या नाभिकमळातून उत्पन्न झालेल्या ब्रह्माजींनी माझ्या आज्ञेनेच हे संपूर्ण विश्व निर्माण केले आहे. मी स्वतंत्र आहे, स्वयंभू आहे, विश्वाचा स्वामी आहे, परमतेजस्वी आहे. मी काळ आहे, जगाच्या विनाशाचे कारण आहे, मृत्यूलाही मृत्यू देणार आहे. म्हणून हिरण्यकशिपूला ठार करून मी चराचराचा संहार करण्यास प्रवृत्त झालो आहे. माझ्याबद्दल किती सांगू? तू मला शरण ये आणि निर्द्वंद्व हो. नरसिंहरूपधारी श्रीहरींचे हे अहंकारयुक्त बोलणे ऐकून वीरभद्राला राग आला. तो म्हणाला, हे विष्णू, तुम्ही विश्वाचे ईश्वर असलेल्या शिवजींना जाणत नाही काय? ते सनातन परब्रह्म आणि मायेचे अधिपती आहेत. ते अविनाशी परमपुरुष आहेत. तर तुम्ही प्रकृती स्वरूप आहात. त्यांच्या संकल्पानेच तुमची उत्पत्ती झालेली आहे. ब्रह्माजी तुमच्या नाभिकमळातून उत्पन्न झाले आहेत असे तुम्ही म्हणता, पण विश्वाची सृष्टी करण्यासाठी त्यांनी नीललोहित शिवजींचे ध्यान करून उग्र तपश्चर्या केली होती. शिवजींच्या वरदानामुळेच त्यांना सृष्टी रचनेचे अगाध सामर्थ्य प्राप्त झाले हे कसे विसरता? त्यानंतर हे ते ब्रह्माजींच्या ललाटातून प्रकट होऊन रुद्ररूपाने तुम्हाला सहाय्यभूत झाले. यावरून तुम्ही त्यांना प्रकृतीच्या अधीन आणि जन्म घेणारे मानत असाल तर तु तर मी तुम्हाला अज्ञानी, अभिमानी आणि विकारीच समजेन. शिवप्रभूंच्या शक्तीच्या एका अंगाने युक्त होऊन तुम्ही हिरण्यकश्यपूचा वध केलात आणि मूळ तत्व न जाणता अहंकाराने युक्त होऊन स्वतःचा पराक्रम गरजून सांगत आहात, हे काही योग्य नाही. वस्तुतः तुम्ही ना सर्जन करते आहात, ना पालन करते, ना संहार करते आहात. तुम्ही जे कार्य करता ते शिवजींच्या प्रेरणेने करता, म्हणून तुम्ही पराधीन आहात. तुम्ही कधीही स्वतंत्र नाही. भगवान शिव हेच विश्वाचे स्वामी आहेत, शासन करते आहेत. ज्याप्रमाणे एखादा कुंभार चक्राला गती देऊन त्याच्याकडून आपल्याला अपेक्षित असे कार्य करवून घेतो, त्याप्रमाणे शिवप्रभू तुम्हाला प्रेरणा देऊन अवतार घ्यायला लावतात. अदृश्य राहून आपल्या अनंत शक्तींनी या विश्वाचे संचालन करतात. त्यांचे महात्म्य अगाध आहे, अनंत आहे. त्यांच्या लीलेचा कोणालाही थांग लागत नाही. सर्व प्रकारची कार्ये करून ते अकर्तेपणाच्या भावाने अलिप्त असतात. आजही कर्मरूप कूर्मरूपधारी अशा तुमचे कपाल शिवजींच्या अस्थिमाळेमध्ये विद्यमान आहे.
दक्ष यज्ञाच्या वेळी यज्ञरूपी असा तुमचा मीच शिरच्छेद केला होता. तो प्रसंग आठवतो ना? तुमच्या देखतच तुमच्या पुत्राचे ब्रह्माजीचे पाचवे मस्तक छाटले गेले हे विसरलात काय? दधीचींनी युद्धामध्ये तुम्हाला आणि मरुतगणांना कसे पराभूत केले ते होते ते आठवा. तुम्हाला सुदर्शन चक्र कोणी दिले ते आठवा. तुमच्या हिताची इच्छा धरून तुमचे प्रत्येक विघ्न कोणी दूर केले ते आठवा. हे सर्व शिवजींचे लीला कर्तृत्व आहे, ज्यांची शक्ती तुमच्यासह अ आ ब्रह्मस्तंभापर्यंत विस्तारलेली आहे. त्या महाप्रभूंच्या शक्तीनेच युक्त होऊन विश्व कार्यरत होते आणि त्यांच्या मायेनेच मोहित होऊन अज्ञानाने स्वकर्तृत्वाचा टेंभा मिरवते. शिवजींचे हे तेजस्वी महात्म्य जाणून घेण्यास कोणीही समर्थ नाही. सूक्ष्म बुद्धीने विचार केल्यावरच त्यांचे परमश्रेष्ठत्व आणि व्यापकत्व लक्षात येते. तुम्ही स्वतःला काल समजत असलात तर परमेश्वर सदाशिव महाकाल आहेत. तेच विश्वरक्षक, विश्वशासक आणि विश्वनियामक आहेत. या सत्यस्थितीची तुम्हाला जाणीव करून द्यावी या उद्देशाने शिवजींच्या आज्ञेने मी येथे आलो आहे. माझ्या बोलण्यातून योग्य तो प्रबोध घेऊन तुम्ही आपल्या आपण शांत व्हा, अन्यथा शिवप्रभूंचे क्रोधरूप असा हा वीरभद्र तुमचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. अध्याय अकरावा समाप्त.